इचलकरंजीतील चांदणी चौक परिसरात बुधवारी कपडे वाळत घालण्याच्या जागेच्या वादातून २ गटात मारहाणीचा प्रकार घडला. या प्रकरणी पीडित महिला आणि दीपक जाधव या दोघांनी गावभाग पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्यादी दिल्या आहेत. त्यानुसार पोलिसांनी दोन्हीकडील 12 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. इचलकरंजीतील चांदणी चौक परिसरात कपडे वाळत घालण्यावरून एका महिलेशी वाद झाला. या वादाचं पर्यावसन हाणामारीत झालं. यावेळी दीपक जाधव, सचिन जाधव आणि सुरेखा जाधव या तिघांनी पीडित महिलेला लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करून विनयभंग करत जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी पीडित महिलेच्या फिर्यादीनुसार तिघांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. तर दीपक जाधव हे कामावर जात होते. यावेळी सरकारी शौचालयाच्या अतिक्रमणाच्या जुन्या वादातून शशिकांत कदम, रेवनाथ कदम यांच्यासह 7 महिलांनी मारहाण केल्याची फिर्याद दीपक जाधव यांनी दिली आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार 7 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय.